हाय, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि मी मागच्या वेळेला बोललेले की श्रावणातील सोमवारच्या पूजेचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेन. तर हा व्हिडिओ मी आता तुमच्याशी शेअर करत आहे आणि त्याचबरोबर आपण बघणार आहोत बाराही महिने शंभू महादेवांचं एक मंदिर जे पाण्यामध्ये असतं, तर तिथे आपण जाणार आहोत आणि तिथलासुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. कारण shravan महिन्यामध्ये आपण वेगवेगळ्या मंदिरांमध्ये महादेवांच्या जातच असतो. तर हे सुद्धा मंदिर इतकं छान, अद्भुत आणि निसर्गरम्य आणि पवित्र असं हे ठिकाण आहे ना की तुम्हाला सुद्धा ते बघायला नक्की आवडेल. आणि खरंच इथं गेल्यानंतर मन अगदी शांत प्रसन्न झाले. तर आता चला पूजेला सुरुवात केलेली आहे मी आधी आणि आधी गणपती बाप्पांना अभिषेक करून, कारण सगळ्यात आधी गणपती बाप्पांचीच पूजा करायची असते. हिंदू धर्मामध्ये shravan महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. श्रावणातील सोमवारी उपवास करणं खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे महादेव आपल्याला प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. आणि यावर्षीचा shravan महिना खूप खास आहे, कारण यावर्षी पाच ऑगस्टपासून shravan महिना सुरू झाला आणि तो सोमवारीच सुरू झाला आणि दोन सप्टेंबरला शेवटचा सोमवार आहे आणि एकाहत्तर वर्षातून पहिल्यांदा असं घडलेलं आहे. shravan महिना सगळ्या महिन्यांमध्ये खूप पवित्र आणि विशेष असा मानला गेलेला आहे, कारण या महिन्यामध्ये सगळे सण येतात, व्रतवैकल्य केली जातात. shravan महिना भगवान शंकरांना समर्पित केलेला आहे आणि या महिन्यामध्ये आपण उपवास करतो, भगवान शंकरांची पूजा अर्चा आराधना करतो, कारण shravan महिना भगवान शंकरांची कृपा मिळवण्याचा मानला जातो. आणि आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे काही व्रतवैकल्य सणवार साजरे केले जातात ना, तर त्याच्या पाठी काही विशेष अशी कारणंसुद्धा आहेत आणि काही संकल्पनासुद्धा आहेत. तर हे सगळं जसं आपल्याला जमेल तसं फारसा अट्टाहास न करता साजरं करावं असं माझं मत आहे, कारण या गोष्टी करण्याने आपलं मन शांत होतं, मन प्रसन्न होतं आणि मनाला एक आत्मिक आनंदसुद्धा मिळतो. भगवान शंकरांना भोलेनाथ असं म्हटलं जातं, कारण ते आपल्या भक्ताच्या साध्या सोप्या आणि मनापासून केलेल्या भक्तीने सुद्धा प्रसन्न होतात. महादेवाच्या पिंडीवरती पाण्याचा अभिषेक करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे आणि दुधाचा जलाचा अभिषेक केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. आणि त्यापेक्षा सुद्धा ना ही जी जलधारा आपण बघतो ना, पिंडीवरती सतत पडणारे हे जे जल आपण बघतो ना, तेव्हा खरंच मन अगदी प्रसन्न होऊन जातं, मनाला एक आत्मिक आनंद मिळतो. तर एका पौराणिक कथेनुसार एके दिवशी नारदांनी भोलेनाथांना विचारलं की हे देवा, तुम्हाला प्रसन्न करण्यासाठी सोपा मार्ग कोणता आहे? तेव्हा भगवान शंकरांनी सांगितले की जे भक्त अखंड बिल्वपत्र श्रद्धेने अर्पण करतील त्यांना मी लवकर प्रसन्न होतो. तर महादेवाच्या पिंडीवरती बिल्वपत्र का व्हायचं याच्या पाठीसुद्धा एक कथा आहे. आणि ही बिल्वपत्र वाहताना शिव अष्टोत्तर शतनामावलीचा जप केल्यास अजून तर जेव्हा समुद्रमंथन झाले तेव्हा समुद्रमंथनाच्या वेळी विष सुद्धा बाहेर पडले आणि जगाला त्याची उष्णता सहन करणं अशक्य झाले.
चांगलं.
तेव्हा मग सर्वांनी भगवान शंकरांची पूजा केली आणि तेव्हा भगवान शंकरांनी ते विष प्यायले आणि सर्वांना त्यातून मुक्त केले. पण विषाची उष्णता एवढी होती की त्याचा प्रभाव कमी झाला नाही आणि महादेवांचा कंठ निळा पडला. तेव्हा मग सर्व देवतांनी महादेवांना बेलपत्र आणि जल अर्पण केले. बेलाच्या प्रभावामुळे विषाचे तापमान कमी झाले. तापमान कमी करण्यासाठी बेल उपयुक्त आहे. देवतांनी बेलपत्र अर्पण केल्यावर भगवान शंकरांचा ताप कमी झाला आणि त्यांनी आनंदी होऊन सर्वांना आशीर्वाद दिला की जो कोणी मनापासून मला बेलपत्र अर्पण करेल त्याची सर्व इच्छा मी पूर्ण करेन. आणि तेव्हापासून शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा चालू झाली. तसंच महादेवांच्या पिंडीवरती शिवामूठ वाहण्याची सुद्धा खूप महत्त्व आहे. तर पहिल्या सोमवारी तांदूळ व्हायचे होते. तांदूळ वाहण्याने धनसंपत्ती प्राप्त होते आणि या सोमवारी तीळ व्हायचे होते तर तीळ वाहण्याने सर्व पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. तर शिवामूठ ही तीन वेळेला व्हायची आणि वाहताना त्याच्यावरती थोडंसं पाणी घेऊन थोडंसं ओले करून मग ती शिवामूठ व्हायची असते. आता ह्या सगळ्या झाल्या पौराणिक कथा, खरंच ऐकायला सुद्धा खूप छान वाटतात. आता याच्यामध्ये काही अंधश्रद्धा नाही आहे, पण आपल्याला जर असं आवडत असेल करायला तर हे सगळं करायला काय हरकत आहे. आणि खरंच ही अशी पूजा करण्याने मन प्रसन्न होतं, मन शांत होतं. मला स्वतःला देवपूजा करायला खूप आवडतं आणि अशा विविध पूजा असतात ना, ते आपण छान असे सजावट वगैरे करतो तर त्यासुद्धा खूप छान वाटतात. घरामधलं वातावरण पवित्र सात्विक राहतं आणि जेव्हा आपण असं काही करतो ना तेव्हा आपसुकच घरातल्या लोकांना सुद्धा याची गोडी लागते. आणि आजकालची जी लाईफस्टाईल आहे ना त्यासाठी तर हे सगळं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. तर या पूजेबद्दल मला जशी माहिती आहे तशी मी पूजा केलेली आहे. तर काही चुकलं असेल तर त्याबद्दल सुद्धा मी मनातून देवाची माफी मागते की जर काही चुकलं असेल तर क्षमा कर देवा आणि मी जशी पूजा केलेली आहे तशी तू ती मान्य करून घे. कारण आपण काही सर्वज्ञ नाही आहोत, पण मनापासून केलेली भक्ती ही कधी पण महत्त्वाची. तर आता पूजा तर झालेली आहे आणि चला आता आपण जाऊयात या सुंदर अशा महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे मंदिर आहे कोकणामध्ये शिरंबे या गावी आणि खूप सुंदर मंदिर आहे. बाहेर छान अशी पार्किंगला सुद्धा जागा आहे आणि गेल्यानंतरच बघा किती सुंदर हे मंदिर आहे. म्हणजे त्याची रचना बघूनच आहे ना खूप मन प्रसन्न सुद्धा होतं आणि आश्चर्य सुद्धा वाटतं की इथं चारी बाजूला पाणी आणि मध्यभागी कसं काय मंदिर असू शकतं. आणि शिवाय याचं वैशिष्ट्य म्हणजे ही जी महादेवाची पिंडी आहे ना आतमध्ये गाभाऱ्यात आहे बघा आणि आतमध्ये अंधार असल्यामुळे ती दिसणार नाही एवढी, पण तुम्हाला मी फोटोमध्ये दाखवते की ती पिंडी सुद्धा पाण्यामध्ये आहे. खरंच एवढं सुंदर दृश्य होतं ना हे, खरंच मन अगदी प्रसन्न झालं ते बघून. आणि हे बघा तुम्हाला दिसत असेल आणि इथं बसण्यासाठी वगैरे ना खूप छान असं आहे आणि पाण्यामध्ये छोटे छोटे मासेसुद्धा आहेत. आणि खरंच इथं आल्यानंतर मन शांत आणि प्रसन्न का होतं हे आता तुम्हाला समजलं असेल. तर हे आहे मल्लिकार्जुन मंदिर शिरंबे येथील. तर मुंबई गोवा महामार्गावरून डाव्या बाजूला वळलं की वहाळ फाटा लागतो आणि तिथून पुढे शिरंबे हे गाव आहे. तर हे मंदिर तीन शतकं जुनं आहे आणि मल्लिकार्जुन हे शिवांचं मूळ रूप आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतावर आहे. तिथं पूजा करणाऱ्याला अश्वमेध यज्ञ करण्याचे पुण्य लाभते अशी मान्यता आहे. तर मल्लिका हे पार्वतीचे रूप आहे आणि अर्जुनसुद्धा महादेवांचेच रूप आहे आणि म्हणूनच ते मल्लिकार्जुन असं म्हटलं जातं. श्री गणेशांना युक्तीने जिंकलेल्या पृथ्वी प्रदक्षिणेच्या स्पर्धेनंतर क्रोधित झालेल्या कार्तिकेयांना समजवण्यासाठी आणि पार्वती देवींची ममता पाहून महादेव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले आणि महादेव आणि पार्वतीचे प्रतीक म्हणून मल्लिकार्जुन हे नाव आहे अशी मला माहिती मिळाली. आणि चारही बाजूला हे पाणी असं आहे. तर खूप छान वाटतं असं ह्या मंदिराच्या परिसरामध्ये आल्यानंतर. आणि या बाजूने बघा हे मंदिर असं दिसतंय, कौलारू मंदिर आहे आणि यावरूनच ते किती जुनं असावं याचा आपल्याला अंदाज येतोय. तर अशा या सुंदर मंदिरामध्ये तुम्ही एकदा तरी जाऊन या. आणि हा आहे इथंपर्यंत पोहोचण्याचा निसर्गरम्य असा सुंदर रस्ता आणि इथे जाताना गुगल मॅप नक्की लावा असं मी सांगेन. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.